नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यामध्ये उद्या बीबी करन्सीचा टास्क होणार आहे आणि त्या टास्कमध्ये nikki tamboli आणि अभिजित यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं समोर आलं आहे. तर नेमकं काय घडलं टास्कमध्ये हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बीबी करन्सीचा टास्क घरामध्ये चालू आहे, ज्यामध्ये सदस्यांना सोन्याची नाणी शोधायची आहेत. तर या टास्कमध्ये nikki tamboli ही संचालक होती आणि तिने घेतलेला एक डिसिजन abhijeet sawant आणि बी टीमला मान्य नव्हता, ज्यामुळे धनंजय, अरबाज, आर्या आणि अभिजित निक्कीवरती प्रचंड चिडले आणि अरबाज त्यानंतर असं देखील म्हणाला की हे असं वागणं असेल तर मला हिचं पार्टनर बनायचं नाही आहे. आणि अभिजित हा निक्कीच्या विरोधात गेल्यामुळे अरबाजने त्याला सॅल्यूट केलेलं, कारण तो निक्कीच्या विरोधात गेला. अभिजित निक्कीच्या विरोधात गेल्याचं पाहून अरबाजला प्रचंड आनंद झाला होता. तर मित्रांनो, उद्याचा हा टास्क प्रचंड रंगतदार असणार असून त्यामध्ये अनेक राडे आणि भांडणे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.